जमा झालेत. लाडकी बहिणींना 2 हप्त्यांचे पैसे एकत्र मिळाले. पैसे काढण्यासाठी बहिणींची तोबा गर्दी झाली आहे. नंदुरबारमध्ये लाडक्या बहिणींची रांग लागलेली दिसून आली आहे.
योजना आता 1500 रुपये सुरू आहेत. अजित दादांनी काल सांगितलेलं आहे.
पहिलं गडचिरोलीला सुरू केलंय, चंद्रपूरला सुरू केलंय, परवा बी.
लाडकी बहीण योजना अखेर आनंदाची बातमी आलेली असून राज्यभरातील सर्व माता भगिनींच्या बँक खात्यावरती अखेर हप्ता वाटपाला आता सुरुवात होत आहे. होय, काळजी करू नका. राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ म्हणजेच की देवेंद्र फडणवीसांनी मोठा निर्णय जाहीर केलेला आहे. म्हणजे आता सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती पूर्ण पैसे जमा करण्यात येणार आहेत. यामध्ये एक नाही, दोन नाही तर 3 टप्पे जाहीर केले आहेत. हे आता 3 टप्पे तुम्ही म्हणत असाल पैसे तर सरकार एकदाच देत असतं, मग यावेळेस 3 टप्पे का? तर इकडे बघा, आता 3 टप्पे म्हणजेच की सरकारच्या माध्यमातून पैसे देण्यासाठी आता सरकार काही एका महिन्याचा हप्ता देणार नाही. तुम्हाला नोव्हेंबरचे 1500 रुपये तो पहिला टप्पा, 1500 रुपये आणखी डिसेंबरचे 1500 रुपये तो दुसरा टप्पा आणि तिसरा टप्पा म्हणजे यावेळेस सर्व बहिणीच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडरचे 830 रुपये असे हे पैसे शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जसे डीबीटीतून दिले तसेच लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून आता टाकण्यात येणार आहेत. आता 2 हप्त्याचे 3000 रुपये आणि गॅस सिलेंडरचा पण हप्ता 830 रुपयांचा सर्वच बहिणीच्या बँक खात्यात यावेळी जमा होणार आहे. म्हणजे सर्व पैसे लाडक्या बहिणीला सरकार देणार आहे व ज्यांना गॅस सिलेंडरचे पैसे भेटत नाहीत त्यांना पण आम्ही सर्वांना पैसे देत आहोत. फक्त लाडक्या बहिणींनी आता 2 कामे करून घ्यावी, जेणेकरून त्यांना गॅस सिलेंडरचा पण हप्ता मिळून जाईल अशी माहिती पण सरकारने दिलेली आहे. आता तुम्हाला गॅस सिलेंडरचे पण पैसे पाहिजे असतील आणि 2 हप्त्याचे 3000 रुपये पण पाहिजे असतील तर त्यासाठी फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचं काम करा. हे पैसे आता नेमक्या कोणत्या 16 जिल्ह्यात आणि कोणत्या 7 बँकेत सर्वात आधी जमा होणार आहेत त्यांची पण यादी पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला एक काम करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले तर तुम्हाला अशीच लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाची अपडेट बघायला मिळेल. तर चला आता सर्व काय आपण जाणून घेऊयात. तर बघा, या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून अखेर आनंदाची बातमी आली. मुख्यमंत्री साहेब यांनी काय सांगितलं ते पण या ठिकाणी जाहीर झालेलं आहे. ते बघू शकता, सरकारने स्पष्टपणे आता सांगितलं आहे की प्रत्येक लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती पूर्णपणे आम्ही रक्कम देणार आहोत. त्यामुळे कोणत्याच लाडक्या बहिणीला कसलीच काळजी चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. इथे वरती सांगितलं की लाडकी बहीण योजनेबाबत सरकारचा निर्णय झाला. पूर्ण पैसे वाटप करण्यासाठी जेवढी रक्कम लागणार होती ती सरकारपर्यंत पोहोचली आहे. आतापर्यंत हप्ता न देण्याचं कारण म्हणजे सर्व पैसे सरकारपर्यंत आता पोहोचले नव्हते, मात्र ते पैसे सरकारच्या माध्यमामध्ये सध्या स्थितीला कधी येतील अशा बातम्या सुरू होत्या. पण सरकारने ती तयारी आधीच करून ठेवली होती. म्हणजेच की लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जेवढे पैसे वाटप करायचे होते ना ते सरकारने आधीच त्यांच्या जवळ जे आहे ते जमा करून ठेवले होते. त्यामुळे आता हे पैसे सर्व सरकारजवळ जमा झालेत. आता फक्त तुमच्या बँक खात्यात टाकण्याचं काम राहिलेलं आहे. आता हे सर्व पैसे तुमच्या बँक खात्यावरती जमा होतील. यामध्ये तुम्हाला 1500 रुपये नोव्हेंबरचे, 1500 रुपये डिसेंबरचे आणि गॅस सिलेंडरचे 830 रुपये, टोटल 3830 रुपये तुमच्या बँक खात्यात येणार आहेत. मात्र सरकारने सांगितलंय, हे पैसे सर्वात आधी फक्त आम्ही काय करणार आहोत, टप्प्याटप्प्याने 16 जिल्ह्यात देणार आहोत. म्हणजे सर्वात आधी 16 जिल्ह्यामध्ये आणि या 7 बँकेमध्ये पैसे जमा होणार आहेत. जर या 16 जिल्ह्यांच्या यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला पैसे मिळतील. मग आता कोणत्या 16 जिल्ह्यामध्ये सर्वात आधी हे 2 हप्त्याचे 3000 रुपये जमा होणार आहेत, आता ती यादी या ठिकाणी आपण बघत आहोत. त्यासाठी फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचं काम करत चला. तर इकडे बघू शकता, आता पैसे वाटपाची यादी सरकारकडून कन्फर्म तर झालेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना काळजी करण्याची आता कसलीच गरज उरलेली नाही. ते सांगितलं आहे की आता 16 जिल्ह्यात आणि 7 बँकेत हे पूर्ण पैसे आता टाकण्यात येणार आहेत. त्यामध्ये बघा, आता 16 जिल्ह्यांची लिस्ट देखील आलेली असून जर या 16 जिल्ह्यांच्या लिस्टमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला आता नोव्हेंबरचे डायरेक्ट 1500 रुपये हे पूर्ण मिळणार तर आहेत, मात्र डिसेंबरचे पण 1500 रुपये, टोटल हे 2 हप्त्याचे 3000 रुपये भेटतील. मात्र हे 3000 रुपये सहज भेटणार नसून सरकारने सांगितलेली 2 कामे प्रत्येक लाडक्या बहिणीला करायची आहेत, कारण यावेळेस सरकारने कडक नियम लागू केलेले आहेत. जर बहिणींनी सरकारने सांगितलेली ही 2 कामे केली नाही तर त्यांना पूर्ण पैसे भेटणार नाहीत, त्यांचं नाव यादीतून देखील काढलं जाऊ शकतं असं स्पष्टपणे सरकारने सांगितलंय. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, जेवढं होईल तेवढं लवकरात लवकर आता सरकारने सांगितलेलं हे काम देखील आता तुम्हाला करायचं आहे. मग नेमकं कोणतं काम करायचं आहे जेणेकरून सर्व पैसे तुमच्या बँक खात्यात येतील ती माहिती तुम्हाला लगेच सांगणार आहे. त्यासाठी फक्त आता लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचं काम करत चला. म्हणजेच की जर तुम्ही ती 2 कामे केली तर तुम्हाला 2 हप्त्याचे 3000 रुपये मिळतील, इतरांपेक्षा सर्वात आधी तुमच्या बँक खात्यात जमा होतील आणि गॅस सिलेंडरचे पण 830 रुपये मिळतील. जर सरकारने सांगितलेली ही कामे तुम्ही 3 ते 4 दिवसाच्या आत केली नाही तर तुमचं नाव यादीतून काढलं जाणार आहे आणि तुमचा हप्ता कायमचा बंद करण्यात येणार आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी ही गोष्ट आता लक्षात घ्यायची आहे. जर तुम्ही ही गोष्ट लक्षात घेतली नाही तर तुमचे पैसे बंदच होऊ शकतात, हे देखील आता समजून घ्या. तर चला आता पैसे वाटपाच्या यादीतील नेमके कोणते 16 जिल्हे आहेत त्यांची तुम्हाला नावे सांगतो, त्यानंतर कोणती 2 कामे करावी लागतील जेणेकरून हे सर्व पैसे भेटतील ती माहिती आपण पाहूयात. तर या ठिकाणी आता लक्ष देऊन बघा, जे कोणी व्हिडिओ शेवटपर्यंत लक्ष देऊन बघतील त्यांचा फायदा होणार आहे व त्यांचा फायदा नेमका काय होणार आहे तर बघा, जर आता तुम्ही लक्ष देऊन व्हिडिओ बघितला तर तुम्हाला 1500 रुपये नोव्हेंबरचे तर भेटतीलच, मात्र डिसेंबरचा पण हप्ता 1500 रुपयांचा भेटून जाईल. आणि गॅस सिलेंडरचे जर तुम्हाला पैसे भेटत नसतील तर फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. गॅस सिलेंडरचे पण 830 रुपये नेमके कसे मिळवायचे ते पण तुम्हाला सांगतो, कारण यावेळेस जर तुम्ही तेवढी कामे करून घेतली तर गॅस सिलेंडरच्या यादीत पण तुमचं नाव येईल आणि गॅस सिलेंडरचे पण पैसे 100% म्हणजे 100% तुमच्या बँक खात्यावरती जमा होतील, कारण तसा निर्णयच राज्य सरकारच्या माध्यमातून आता जाहीर झालेला आहे व सर्वांनाही काम केल्यानंतर गॅस सिलेंडरचा पण हप्ता सरकार देणार आहे. मग ते पैसे मिळवण्यासाठी काय करायचं ती माहिती तुम्हाला पुढच्या 2 मिनिटात लगेच सांगणार आहे, त्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर चला या ठिकाणी बघा, आता 16 जिल्ह्यात आणि 7 बँकेमध्ये सर्वात आधी पैसे पूर्ण जमा होणार आहेत. आणि या 16 जिल्ह्यांची आणि 7 बँकांची लिस्ट सरकारने जाहीर केली आहे व सरकारने सांगितलं आहे की या 16 जिल्ह्यांच्या यादीमध्ये ज्या पण बहिणींचा जिल्हा असेल, तालुका असेल, त्यांच्या बँक खात्यावरती 3000 रुपये 2 हप्त्याचे आता 100% जमा होतील. जर या जिल्ह्यांच्या यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव नसेल तर तुम्हाला लवकर पैसे भेटणार नाहीत, ही देखील गोष्ट लक्षात घ्यायची आहे. तर चला यामध्ये बघू शकता आता जिल्ह्यांची नावे सरकारने मंजूर करून ठेवलेली आहेत. आता यामध्ये नेमके कोणते 16 जिल्हे आहेत त्यांची नावे तुम्हाला वाचून दाखवण्याचं आता काम करतो, त्यासाठी तुम्ही लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला. तर चला आता या ठिकाणी यादी आपण पाहूयात. तर बघू शकता आता सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचा पूर्णपणे स्पष्ट असा निर्णय जाहीर झालेला आहे. यामुळे इकडे बघा 16 जिल्ह्यात आणि 7 बँकेत हे पैसे जमा करण्यात येणार आहेत. यामध्ये पहिला जिल्हा कोणता आहे ते पण जाहीर झालेला आहे. तर बघा या ठिकाणी तुम्हाला महाराष्ट्राचा नकाशा दिसत असेल आणि यामध्ये जिल्हे पण दिसत असतील. आता या 36 जिल्ह्यापैकी 16 जिल्हे सरकारने निवडलेले आहेत. आता यामध्ये तुमचा जिल्हा जर असेल तर डायरेक्ट 3000 रुपये आता हे कोणत्याही क्षणी तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तर यामध्ये बघा पैसे वाटपाच्या यादीतील पहिला जिल्हा आहे सोलापूर. सोलापूर बघा तुम्हाला इकडे दिसतच असेल, इकडे पोपटी कलर मध्ये सोलापूर म्हणून लिहिलेलं आहे. या जिल्ह्याचं नाव पण आलेलं आहे. यामध्ये आता पूर्ण पैसे वाटप करण्यात येणार आहे. सरकारने निर्णय जाहीर केलेला आहे. जर तुम्ही पण सोलापूर जिल्ह्यातील राहणारे असाल तर काळजीच करायची नाही. आता पैसे आले म्हणून समजा तुमच्या जिल्ह्यात पूर्ण रक्कम आता सरकार टाकणार आहे. यामध्ये सोलापूर जिल्हा पण आलेला आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये 1500 रुपये नोव्हेंबरचे, 1500 रुपये डिसेंबरचे आणि गॅस सिलेंडरचे 830 रुपये हे टोटल पैसे सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे आता वाटप करण्यात येणार आहेत. त्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. सर्वात मोठी खुशखबर राज्य सरकारच्या माध्यमातून तुमच्यासाठी आता आलेल्या आहे. या ठिकाणी बघा महत्त्वाचं म्हणजे आता सोलापूर जिल्ह्यात देखील सर्व बहिणीच्या बँक खात्यावरती सरकार आता पैसे वाटपाला सुरुवात करणार असून जेवढी रक्कम लागणार होती ती रक्कम आता जाहीर केलेली आहे. यानंतर इकडे बघा पुढचा एक जिल्हा आहे धाराशिव जिल्हा. यामध्ये धाराशिव जिल्ह्यातील देखील सर्व बहिणीच्या बँक खात्यावरती आता पूर्ण पैसे टाकण्यात येणार आहेत. धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील आता पैसे वाटपाचा निर्णय सरकारच्या माध्यमातून पूर्ण मंजूर केला जाणार आहे. यामध्ये आता धाराशिवमध्ये टोटल आम्ही पैसे टाकणार आहोत असं सरकारने सांगितलेलं असून प्रत्येक आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती 1500 रुपये इकडे बघा कशाचे नोव्हेंबरचे आणि 1500 रुपये डिसेंबरचे आता डायरेक्ट जमा होऊन जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. एकंदरीत विचार जर केला तर आता ही सर्वात मोठी दिलासा देणारी बातमी सर्व लाडक्या बहिणीसाठी सरकारच्या माध्यमातून समोर येत आहे. तर चला आता पैसे वाटपाच्या यादीतील अजून नेमके कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत की त्याही ठिकाणी सर्वात आधी 2 हप्त्याचे 3000 रुपये आणि गॅस सिलेंडरचे 830 रुपये वाटपाला सुरुवात होत आहे, त्यांची यादी या ठिकाणी आपण पाहूयात. तर बघा आता पुढील प्रमाणे यादी या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून डायरेक्ट जाहीर झालेली आहे. त्यामुळे प्रत्येक लाडक्या बहिणीला एक ना एक बहिणीचा आता चांगला मोठा सर्वात मोठी दिलासा देणारी बातमी एक न एक बहिणीसाठी आपण बोलू शकतो. तर बघा, पैसे वाटपाच्या यादीतील पुढील क्रमांकाचा एक जिल्हा आपल्याला बघायला मिळत आहे, तो देखील या ठिकाणी जाहीर झालेला आहे. या ठिकाणी आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी देखील आपण बोलू शकतो. तर इकडे बघा, पुढचा जिल्हा आहे नांदेड जिल्हा. जर तुम्ही नांदेड जिल्ह्यातील असाल तर या नांदेड जिल्ह्यात देखील पैसे वाटपाची घोषणा सरकारने केलेली आहे. नांदेड जिल्ह्यातील एक ना एक बहिणीच्या बँक खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. त्यानंतर तालुके पण आलेले आहेत. मुदखेड तालुका, मुदखेड तालुक्यात देखील 2 हप्त्याचे 3000 रुपये येणार. कळंब तालुका, कळंब तालुक्याचं पण नाव यादीत आलेलं आहे. या ठिकाणी पैसे जमा होणार आहेत. तिकडे लक्ष देऊन बघा, तुम्हाला तालुक्यांची पण नावे सांगत आहे. जर या तालुक्यांच्या यादीत तुमच्या तालुक्याचं नाव असेल तर आता पैसे येऊन जातील. फक्त नाव आहे का नाही ते लक्ष देऊन तुम्ही ऐका, मी नावं वाचून दाखवत आहे. त्यानंतर पैसे वाटप होणारा पुढचा तालुका आहे तो म्हणजे तुळजापूर तालुका. तो तालुका धाराशिवमध्येच येतो. या तुळजापूर तालुक्यात देखील पूर्ण पैसे जमवणार आहेत. 1500 रुपये नोव्हेंबरचे मंजूर केले आहेत, तर आता 1500 रुपये डिसेंबरचे देखील डायरेक्ट एकत्रितपणे 3000 रुपये बहिणींनो आता खात्यात येणार आहेत. काळजी करू नका, यामध्ये पूर्ण पैसे वाटपाची तयारी सरकारने केली असल्यामुळे सर्व माता भगिनी, लाडक्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत. त्यानंतर इकडे पुढील क्रमांकाचा एक जिल्हा आपल्याला बघायला मिळत आहे, निलंगा तालुका देखील आहे. निलंगा तालुक्याचं नाव पण यादीत आलेलं असून 1500 रुपये नोव्हेंबर, 1500 रुपये डिसेंबर, टोटल याही ठिकाणी 3000 रुपये वाटप केले जाणार आहेत. ज्यांचं पण नाव या यादीमध्ये असेल अशा सर्व माता भगिनींच्या बँक खात्यावरती पूर्ण पैसे आता हे टाकण्यात येणार आहेत. त्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. सर्वात मोठा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेला आहे. त्यानंतर पैसे वाटप होणारा पुढचा एक तालुका आपल्याला बघायला मिळत आहे, तो तालुका या ठिकाणी बघू शकता, भूम तालुका. भूम तालुका देखील या ठिकाणी पैसे येणार आहेत. त्यानंतरचा परंडा तालुका, परंडा तालुक्यात देखील 2 हप्त्याचे 3000 रुपये मंजूर केलेले आहेत, त्यामुळे काळजी करू नका. त्यानंतर पंढरपूर तालुका, पंढरपूर तालुक्यात देखील 2 हप्त्याचे 3000 रुपये मंजूर केले आहेत, या ठिकाणी पैसे जमवणार आहेत. एवढेच नाही तर गॅस सिलेंडरचे पण 830 रुपये या ठिकाणी जमवणार आहेत. त्यानंतरचा पुढील तालुका एक बघायला मिळत आहे, तो देखील तालुका या ठिकाणी जाहीर झालेला आहे. तो तालुका म्हणजे मंगळवेढा तालुका. बघा, मंगळवेढा तालुक्यातील जर राहणारे असाल तर या ठिकाणी पूर्ण पैसे सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून टाकण्यात येणार आहेत. त्यानंतरचे तालुके अजून कोणत्या जिल्ह्यात की त्या ठिकाणी सरकार पैसे वाटपाला सुरुवात करत आहे ते पण आपण जाणून घेऊयात. मात्र त्यापूर्वी नेमकी कोणती 2 कामे करावी लागतील जेणेकरून हे सर्व पैसे आपल्या बँक खात्यात जमा होतील, ती कोणती कामे करायची आहेत ती पण तुम्हाला माहिती सांगणार आहे आणि कोणत्या 7 बँकेमध्ये सर्वात आधी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे ती यादी एकदा आपण पाहूयात. तर या ठिकाणी बघू शकता, आता पुढची एक लिस्ट बँकांची सरकारने जाहीर केलेली आहे. बघा, 12 सरकारी बँक लिस्ट या ठिकाणी दिसून येत आहेत. यामध्ये 12 public sector banks of India म्हणजेच की या बँकेमध्ये सर्वात आधी पैसे आता येऊनच जातील. या बँका गव्हर्नमेंट बँक आहेत. यामध्ये बघा, जर तुमचं खातं SBI मध्ये असेल तर सर्वात आधी पैसे जमा होणार आहेत. या बँकेत काहीच अडथळा येत नसतो, जसे तिकडून पैसे टाकण्यात येतील तसे इकडे जमा होतील. त्यामुळे या SBI बँकेत म्हणजेच की स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये ज्या कोण्या लाडक्या बहिणीचं खातं असेल त्यांना आता सर्वात आधी पैसे भेटणार आहेत. 2 हप्त्याचे 3000 रुपये देखील भेटणार आहेत. मात्र लक्ष द्या, सरकारने सांगितलेले 2 कामे सर्वांना करायची आहेत. जर ती 2 कामे केली नाहीत तर तुम्हाला पैसे भेटणार नाहीत. मग आता नेमकी कोणती दोन कामे करायची ती माहिती तुम्हाला लगेच सांगणार आहे. त्यासाठी फक्त जेवढं होईल तेवढं लवकरात लवकर व्हिडिओ बघण्याचं काम करा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला. तर चला पाहूयात. तर बघा, आता पुढची एक बँक आपल्याला बघायला मिळत आहे. त्या बँकेचं नाव आहे बँक ऑफ बडोदा. जर या बँक ऑफ बडोदामध्ये पण तुमचं खातं असेल तर याही ठिकाणी पूर्ण रक्कम तुमच्या बँक खात्यावरती जमवणार आहे. बँक ऑफ बडोदामध्ये पूर्ण रक्कम वाटपाचा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून आता घेण्यात आलेला आहे. बँक ऑफ बडोदामध्ये आता ही रक्कम देण्यासाठी सरकारने सर्व काही निर्णय घेतलेले असून टोटल रक्कम आता मंजुरीसाठी पाठवलेली आहे. बँक ऑफ बडोदातील सर्व लाडक्या बहिणींनो, काळजी करणं सोडून द्या. आता या ठिकाणी तुमचं खातं असेल तर पूर्ण पैसे जमा होऊन जातील. त्यानंतर इकडे बघा, केनरा बँक. केनरा बँकेत जरी खातं असेल तर या बँकेत देखील आता पूर्ण पैसे तुमच्या बँक खात्यावरती जमा होऊन जातील. त्यानंतर Union Bank, Union Bank of इंडियामध्ये देखील खातं असेल तर 2 हप्त्याचे 3000 रुपये आता सर्वात आधी 100% येणारच आहे. त्यामुळे कसलीच काळजी चिंता करत बसण्याची तुम्हाला गरज पडणार नाही. त्यानंतरची एक बँक आहे, ती आहे इंडियन बँक. इकडे बघा, पाचव्या क्रमांकाची बँक आहे इंडियन बँक. जर या इंडियन बँकेमध्ये तुमचं खातं काढलेलं असेल तर या ठिकाणी सर्वात आधी पैसे आता जमा होणार आहेत. त्यानंतर सर्वात आधी पैसे जमवणारी बँक आहे बँक ऑफ महाराष्ट्र. आता बँक ऑफ महाराष्ट्र का तर लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रासाठी आहे आणि बँक ऑफ महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्रासाठी जी बँक आहे याही ठिकाणी सर्वात आधी पैसे तुमच्या बँक खात्यावरती जमवणार आहेत. बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये ज्यांचं खातं असेल त्यांनी आता काळजी करणं सोडून द्या. 2 हप्त्याचे 3000 रुपये डायरेक्ट हे टोटल तुमच्या बँक खात्यावरती जमा होऊन जातील. त्यानंतरची बँक कॅनरा बँक आहे. कॅनरा बँकेत देखील सर्व रक्कम आता या ठिकाणी लाडक्या बहिणीला मिळणार आहे. सर्व रक्कम आता सर्वात आधी या बँकेत देखील टाकण्यात येणार असून 2 हप्त्याचे 3000 रुपये पण येणार आहेत. ज्यांचं खातं पोस्ट बँकेत आहे त्यांची एक अडचण देखील बघायला मिळणार आहे. पैसे पण भेटतील, मात्र एक अडचण आहे, काही जी लाडक्या बहिणीचं नाव देखील कटण्याची शक्यता असू शकते. मग ती काय बातमी आहे तर चला ते देखील आपण जाणून घेऊयात. तर या ठिकाणी बघू शकता, सरकारने सांगितलं आहे की आपण 3 कडक नियम लावल्यामुळे आता बहिणींचा हप्ता बंद होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्हाला ही 2 कामे आता लवकर करून घ्यायची आहेत. जर तुम्ही ही 2 कामे केली नाही तर तुमचा हप्ता कायमचा बंद होईल. नवीन नियम सरकारने आता लावलेले आहेत. हे नियमाचं पालन जे करतील तेच योग्य राहतील, त्यांचा हप्ता सुरू राहील. जर तुम्ही सरकारने सांगितलेली 2 कामे केली नाहीत तर अडचण निर्माण होऊ शकते आणि तुम्हाला पैसे भेटण्यास अडथळा देखील होऊ शकतो. त्यामुळे आता सर्व लाडक्या बहिणींनी सरकारने सांगितलेली 2 कामे लवकरात लवकर करण्यात यावी. जर ही 2 कामे केली तर पूर्ण पैसे तुमच्या बँक खात्यावरती 100% सर्वात आधी येऊ शकतात. तर चला आता नेमकी कोणती 2 कामे करावी लागतील जेणेकरून हे सर्व पैसे तुमच्या बँक खात्यावरती जमा होतील ती माहिती तुम्हाला आता उर्वरित राहिलेल्या फक्त आणि फक्त एका मिनिटामध्ये सांगणार आहे. त्यासाठी माता भगिनींनो शेवटपर्यंत व्हिडिओ बघा.
तर इकडे बघा, आता पैसे वाटप होणारे पुढचे जिल्हे पण जाहीर झालेले आहेत. कोणते जिल्हे आहेत त्यांची पण लिस्ट लगेच दाखवणार आहे. मात्र त्यापूर्वी ही पैसे मिळवण्यासाठी कोणते दोन कामे करायची आहेत ती माहिती तुम्हाला एका मिनिटात लगेच सांगण्याचं काम करत आहे. तर इकडे बघा, आलेल्या माहितीनुसार आता सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे निर्णय देखील जाहीर झालेला आहे. यामध्ये इकडे बघू शकता, सरकारने सांगितलं आहे की पूर्ण पैसे लाडक्या बहिणीला देणार आहोत, पण लाडक्या बहिणीने ही दोन कामे करावी लागतील. पहिलं काम करायचं आहे, आपलं आधार कार्ड जे असतं, आपलं आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न देखील असलं पाहिजे. म्हणजे जो आपला आधार कार्डचा नंबर असतो तो आपल्या बँक खात्याशी संलग्न ठेवा. म्हणजे काय होईल, तिकडून पैसे कसे येणार आहेत, डीबीटी म्हणजेच की डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. मग तिकडून तशा प्रकारे पैसे आल्यावर इकडे 100% तुमच्या बँक खात्यात जमा होतील. तुम्हाला कसलीच काळजी चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. सर्वात मोठा दिलासा नक्कीच तुम्हाला सरकारच्या माध्यमातून मिळून जाईल, कारण तशी मोठी घोषणाच राज्य सरकारने आता जाहीर केलेली आहे. हा एक सर्वात मोठा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून देखील आपण डायरेक्ट बोलू शकतो. तर चला, आता पैसे वाटप होणारे नेमके पुढचे कोणते जिल्हे आहेत ते पण सांगतो. अजून एक काम करायचं आहे, ते म्हणजे CSC केंद्रावरती जायचं आहे. आता CSC केंद्रावरती जाऊ शकता किंवा सेवा केंद्र काय असतात त्या ठिकाणी जाऊ शकता. CSC केंद्रावरती जर गेलात तर त्या ठिकाणी जायचं आहे आणि त्यांना सांगायचं आहे आमची eKYC करून द्या, लाडकी बहीण योजनेचा हप्ता आम्हाला मिळत नाही. मग तुम्हाला काय करायचं, eKYC करायची आहे. जर आधी केलेली असेल तर अडचण नाही, घाबरून जाण्याचं काम नाही. जर आधी केलेली नसेल तर लवकरात लवकर eKYC करावीच लागणार आहे, जेणेकरून हे पैसे 100% तुमच्या बँक खात्यावरती जमा होतील. आता कोणत्याही क्षणी पूर्ण पैसे सरकारच्या माध्यमातून वाटप केले जाणार आहेत. तर लाडक्या बहिणींनो, अजून काही नवीन अपडेट आलेले आहे, यामध्ये कोणत्या जिल्ह्यात हे पैसे वाटप होणार आहेत त्यांची एक लिस्ट बघायला मिळत आहे. तर चला ती लिस्ट तुम्हाला वाचून दाखवतो. आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर या लिस्टमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर सर्वात आधी पैसे भेटणार आहेत. बघा, पैसे वाटपाच्या यादीतील पुढचा एक जिल्हा बघायला मिळत आहे. या ठिकाणी जालना जिल्हा, जालना जिल्ह्यात देखील पैसे आता वाटप होणार आहेत. त्यानंतरचा जिल्हा परभणी जिल्हा. आता बघा, परभणी जिल्हा हा पूर्ण महाराष्ट्रात फेमस आहे. परभणी जिल्हा आता या ठिकाणी देखील पैसे वाटप केले जाणार आहेत. आता काही लोक असे पण म्हणतात की जगात जर्मनी आणि भारतात परभणी. आता याच परभणीमध्ये सर्वात आधी 2 हप्त्याचे 3000 रुपये येणार आहेत. त्यामुळे काळजी करू नका. परभणी जिल्ह्यातील प्रत्येक ना प्रत्येक लाडक्या बहिणीला नक्की 100% दिलासा मिळणार आहे. पूर्ण रक्कम या ठिकाणी वाटप करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. त्यानंतरचा जिल्हा एक जिल्हा बघायला मिळत आहे, बीड जिल्हा. बीड जिल्हा देखील पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वांना माहीतच असेल. आता या बीड जिल्ह्यामध्ये देखील पैसे वाटप केले जाणार आहेत. पहिल्या टप्प्यात असे सर्व पैसे बीड जिल्ह्यातील सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती जमा होऊन जातील. त्यामुळे कसलीच काळजी चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. तर आता हा व्हिडिओ कमीत कमी 10 ते 12 जणांना पाठवा, त्यांचा पण फायदा होईल, त्यांना पण सर्व हप्ते मिळतील. आणि तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. उर्वरित राहिलेली माहिती येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्की देणार आहोत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.